नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. समजा आपल्या सहकारी संस्थेकडून मालमत्ता जप्तीची नोटीस आली, तर अशावेळी काय करायचं? कोणते कायदेशीर मार्ग उपलब्ध आहेत आणि एक सभासद म्हणून आपले हक्क काय आहेत, हेच आपण आज सविस्तरपणे समजून घेणार आहोत. बऱ्याच सभासदांसाठी अशी नोटीस मिळणं ही एक खूपच तणावपूर्ण परिस्थिती असू शकते. ती नोटीस हातात पडल्याबरोबर मनात एकच प्रश्न येतो, आता पुढे काय? पण सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजिबात घाबरून जायचं नाही, कारण कायदा प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा पूर्ण अधिकार देतो. त्यामुळे ही माहिती फक्त ज्ञान म्हणून नाही, तर एक प्रकारचं बळ आहे, जे अशा परिस्थितीत योग्य दिशा दाखवू शकतं. आता होतं काय की अनेकांच्या मनात एक मोठा गैरसमज असतो की नोटीस आली म्हणजे आता आपली मालमत्ता लगेचच जप्त होणार. पण खरं तर वास्तव पूर्णपणे वेगळं आहे. कायद्याने आपल्याला या नोटीसविरुद्ध औपचारिकपणे म्हणजे जंगशीगुरो हरकत घेण्याचा हक्क दिलेला आहे आणि हेच ते संरक्षण आहे जे सभासदांना मिळतं. चला तर मग बघूया की यामागे नक्की कायदा काय सांगतो. ही जी काही संपूर्ण प्रक्रिया आहे ती एका विशिष्ट कायद्यानुसार चालते, तो म्हणजे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960. ह्या कायद्यातली काही कलमं विशेष महत्त्वाची आहेत. बघा, कलम 101 नुसार सोसायटी वसुलीचं प्रमाणपत्र मिळवते. कलम 137 आणि 138 मध्ये थकबाकी कशी वसूल करायची याची प्रक्रिया दिलेली आहे. पण आपल्यासाठी म्हणजे सभासदांसाठी सगळ्यात महत्त्वाचं कलम आहे कलम 156, कारण हेच कलम आपल्याला नोटीसला आव्हान देण्याचा अधिकार देतं.
म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कलम 156 हे सभासदांच्या हातातलं एक कायदेशीर शस्त्रच आहे. ते फक्त हरकत घेण्याचा हक्कच नाही देत, तर ती हरकत कशी घ्यायची याची संपूर्ण प्रक्रियासुद्धा स्पष्ट करतं.
बरं, आता कायदा काय आहे हे तर आपल्याला कळलं, पण मग प्रश्न येतो की या अधिकाराचा प्रत्यक्षात वापर करायचा कसा? इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, ती म्हणजे वेळ. साधारणपणे नोटीस मिळाल्यापासून 30 दिवसांच्या आत आपल्याला हरकत दाखल करावी लागते. ही मुदत खूप महत्वाची आहे, त्यामुळे ती अजिबात चुकवून चालणार नाही. चला, आता आपण ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. एकूण 5 महत्त्वाच्या पायऱ्या आहेत, ज्या आपल्याला काय करायचं आहे हे स्पष्टपणे सांगतात. ह्या प्रक्रियेतला प्रत्येक टप्पा महत्त्वाचा आहे. सगळ्यात आधी आलेली नोटीस शांतपणे आणि काळजीपूर्वक वाचा. त्यानंतर उपनिबंधक कार्यालयात जाऊन लेखी हरकत दाखल करा. आपली बाजू भक्कम करण्यासाठी पेमेंटच्या पावत्यांसारखे पुरावे जोडणं खूप गरजेचं आहे. मग सुनावणी होते, तिथे आपली बाजू मांडावी लागते आणि समजा तिथे निर्णय विरोधात गेला तरीही सहकारी न्यायालयात अपील करण्याचा मार्ग आपल्यासाठी खुला असतो.
आता ही लेखी हरकत म्हणजे नेमकं काय असा प्रश्न पडू शकतो. तर हा काही साधा अर्ज नाहीये. हे कलम 556 अंतर्गत एक कायदेशीर साधन आहे, ज्याच्या मदतीने आपण सोसायटीच्या दाव्यांना औपचारिकपणे आव्हान देऊ शकतो. आता उपनिबंधकांसमोर सुनावणी झाली की साधारणपणे दोन गोष्टी होऊ शकतात. जर आपली हरकत मान्य झाली तर जप्तीची प्रक्रिया तिथेच थांबते. पण जर हरकत फेटाळली गेली तरीही घाबरायचं कारण नाही. याचा अर्थ लढाई संपली असा नाही. पुढचा मार्ग थेट सहकारी न्यायालयाकडे जातो. चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात बघूया, जेणेकरून ते पक्के लक्षात राहतील. ही एक अंतिम चेकलिस्ट समजा. पहिलं, नोटीस आली म्हणजे लगेच जप्ती होणार नाही. दुसरं, कायदा प्रत्येकाला बाजू मांडायला वेळ देतो. त्यामुळे तिसरा मुद्दा महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे नोटीस मिळताच वेळ न घालवता कारवाई करा. त्यासाठी आवश्यक कागदपत्र, विशेषतः पेमेंटच्या पावत्या व्यवस्थित जपून ठेवा. आणि हो, जर प्रकरण थोडं गुंतागुंतीचं वाटत असेल तर कायदेशीर सल्ला घेणं कधीही चांगलं.
तर मग आता प्रश्न हा आहे की अशा परिस्थितीत चिंता करायची की तयारी? कारण चिंता करून काहीच होणार नाही. त्याऐवजी माहितीने सज्ज होऊन योग्य वेळी योग्य पाऊल उचलणं हाच आपल्या हक्कांचं संरक्षण करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे.
अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी माणदेश एन्टरप्रायझेस या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.